Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळा खूप कडक आहे, त्याच्यासाठी फ्रेश दही असं घेतलेलं आहे. हे पहा किती छान घट्ट दही आहे आणि माठ घेतलेला आहे. या माठामध्ये आपण ताक तयार करणार आहोत थंडगार. हे पहा मस्तपैकी असं आपण दही घट्ट घेतलेलं आहे. घट्ट दही आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. हे पहा मस्त असं या रवीनं आपण मिक्स करून घेऊ.
त्याची रोटरी आहे बा तुम्ही आपण त्याची.
हे पहा असं आपण मस्त या घटभिंड्या दहीला ताजं फ्रेश आहे. आधी असं मिक्स करून घ्यायचं माठामध्ये. फ्रीजमध्ये तर मिक्सरमध्ये तर सर्वच ताक करतात, पितात. माठामधलं ताक कुणाकुणाला आवडतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. हे पहा किती मस्त असं प्लेन झालेलं आहे. आता आपण हे पाणी ओतून घेऊ थंड. कुणाकुणाला माठातलं ताक आवडतं त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. मला पाण्याची आवश्यकता या ताकामध्ये होती म्हणून मी पाणी आणखीन ओतलेलं आहे. आणि तुम्हाला Rani Dahiphale recipe या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. असेच तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी पाहायला भेटतील. आणि तुम्हाला मग हे व्हिडिओ कसे वाटतात, कसे कुणाकुणाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. उन्हाळा खूपच पडलेला असल्यानं असं थंडगार ताक आणि मा ते पण माठातलं प्यायचं म्हणल्यानंतर खूपच वेगळीच मज्जा येत असते.
कुणाकुणाला अशा पद्धतीत उन्हाळ्यामध्ये ताक
ती गाडी घेऊन नाही, गाडी घेऊन
प्यावं वाटतं ते मला सांगा. पहा किती मस्त आपलं ताक तयार झालेलं आहे.
हा,
आता आपण काढून घेऊ हे ताक.
आपण घेऊ का?
हे पहा, या ग्लासामध्ये बुडाला आपण मीठ टाकलेलं आहे. मस्त असं ताक ओतून घ्यायचं.
बरोबर.
हे पहा, मस्त गरम गरम भाकर, ठेसा, सपक वरण आणि ताक, खूप छान जेवण होतं अशा पद्धतीत. उन्हाळ्यामध्ये सहसा तर आपल्याला जेवण जात नाही, आपण पाणीच पितो. त्यासाठी अशा पद्धतीत थंडगार ताक, सपक वरण, ठेसा, भाकरी, खूप पद्धतशीर मस्त जेवण होतं. तुम्ही पण अशा पद्धतीत एकदा भाकरीची ता ताट असं करून पहा. शक्य असेल तर तुम्ही माठात ताक करून पहा. माठातल्या ताकाची चव अलगच लागते.
अच्छा
Rani Dahiphale recipe या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील, रेसिपी बघायला भेटतील. जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा, म्हणजे तुम्हाला त्या व्हिडिओमधले प्रत्येक गोष्ट समजून समज समजून जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.